भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मधुबन हॉटेल परिसरात मेथाक्वालोन ड्रग्ज विक्रीच्या उद्देशाने घेऊन फिरणाऱ्या बाजारपेठ पोलिसांनी दोन जणांना राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर अटक केली होती. भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मधुबन हॉटेल परिसरात मेथाक्वालोन ड्रग्ज विक्रीच्या उद्देशाने घेऊन फिरणाऱ्या बाजारपेठ पोलिसांनी दोन जणांना राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर अटक केली होती. या कारवाईत तब्बल लाखांचे मेथाक्वालोन जप्त करण्यात आले आहे. यात आता मेथाक्वालोन पुरविणाऱ्या अजून एकाला पोलिसांच्या ताब्यात घेतले आहे. विभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडघन, बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडघन आणि इतर सहकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर असलेल्या हॉटेल मधुबन जवळ दोन जणांना संशयितरित्या फिरत असताना अटक केली. या दोघांची झडती घेतली असता त्यांच्याकडून नऊशे दहा ग्रॅम मेथाक्वालोन, ज्याची किंमत बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे, तो जप्त करण्यात आला. मेथाक्वालोन साठा व वीस हजार किमतीचे दोन मोबाईल जप्त करण्यात आले. संशयित आरोपी कुणाल भरत तिवारी राहणार तापी नगर भुसावळ, जोसेफ जॉन वाडाल्यारेस राहणार कंटेनर यार्ड भुसावळ या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध प्रशांत सोनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तिन्ही संशयितांना अटक केली असून भुसावळ न्यायालयात हजर केले असता आरोपींची दोन दिवस पोलीस कोठडी प्राप्त करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट आकाश ढाके, भुसावळ.